वेळेस तिथं अठ्ठेचाळीस हजार लोकसभेला मायनस होतो. मायनस असताना मी ते मायनस भरून काढून माझ्या बारामतीच्या मतदारांच्यामुळं, कार्यकर्त्यांच्यामुळं, सहकाऱ्यांच्यामुळं सगळ्यांनी आपण उमेदवार समजून झोकून दिलं. एक लाख सोळा हजारांनी मी लीडवर आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस हजार भरून काढून एक लाख सोळा हजार कुठल्या कुठं माझं लीड गेलं. म्हणजे मला तर पुन्हा त्या बारामतीकरांना सॅल्यूटच ठोकायचं आहे. मी जाईल तेव्हा त्यांचे आभार मानीनच, परंतु आत्ता त्यांना सॅल्यूट ठोकतो. खूप जबाबदारी त्यांनी वाढवली. अतिशय हुशार लोक. कुठं कसं मतदान करायचं, काय करायचं, भावनिक मुद्दा घेतला नाही, काही नाही. मी कामाचा माणूस होतो, विकास मी त्या ठिकाणी केलेला होता आणि त्या विकासाला त्यांनी मत दिलं.